नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि याच रणधुमाळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये बळी पडला जातोय तो मतदार राजा. या ठिकाणी मतदार राजा म्हटलं जातंय, पण मतदार राजाच या ठिकाणी बळी पडला जातोय. कारण या ठिकाणी बघितलं असेल या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सर्वाधिक जास्त प्रत्येक उमेदवार आपले आश्वासन लोकांच्या समोर ठेवतो आणि त्याच आश्वासनाला भुरळ पाडल्या जाते आणि भुरळ पाडल्यानंतर मतदार राजा त्याला बळी पडतोय. हे सगळ्यांनी नीट लक्षात घ्या, जेणेकरून विचारपूर्वक या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला निर्णय घ्यावा लागतो, जेणेकरून आपल्याच लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, आपल्याच लेकरांचा विचार करण्यासाठी एक नेतृत्व तुम्हाला द्यावं लागतं, त्याच्यासाठी विचार करावा लागणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील आणि कुठेतरी कान उघडणी होईल, जेणेकरून आतापर्यंत जी लोकांची फसवणूक झाली ती फसवणूक प्रत्येक वेळेस व्हायला नाही पाहिजे. कारण आतापर्यंत आपण एकच विचार करत होतो की आपल्या जवळचा कोणीतरी एका राजकारणातला व्यक्ती असतो आणि त्या राजकारणाच्या व्यक्तीच्या पाठीमागे आपण फिरत असतो आणि आपल्या हातामध्ये काहीच पडत नाही, फक्त आपल्या पदरामध्ये पडते ती म्हणजे निराशा. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट बघितली असेल, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मी सत्तेमध्ये बसलो पाहिजे आणि सत्तेमध्ये बसून कुठेतरी ऐशोरामाचे जीवन जिंदगी जगली पाहिजे, पण कुठल्याही प्रकारचा लोकांच्या गोरगरीब लेकरांचा विचार केला जात नाही. आणि या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये बघितलं असेल नवयुवक सध्या बेरोजगारीला बळी पडतोय आणि या ठिकाणी लोकांना कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नाही आणि मुलांना जर बघितलं शिक्षण घेतल्यानंतर बेरोजगारीला बळी पडून कुठेतरी फाशी आणि आत्महत्या करण्याचा पर्याय निवडावा लागतो. दुसऱ्या बाजूला बघितलं असेल शेतकऱ्यांच्या शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही, पण त्याचा एका बाजूला खर्च वाढतो आणि जसा खर्च वाढतो तशा प्रकारचं उत्पन्न नाही वाढलं तर त्याच प्रमाणामध्ये फाशी आणि आत्महत्या करण्याचा पर्याय त्याच्या डोळ्यासमोर उभा राहतो. त्याचा विचार करणारा उमेदवार कोण आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला बघितलं कामगार वर्ग असेल, कामगार वर्गांना कुठल्याही प्रकारच्या उद्योगधंदे उपस्थित नसल्यामुळे काम मिळत नाही, त्यांना सुद्धा हा पर्याय दुसऱ्या प्रकारे उपलब्ध होत नाही, म्हणून ते कुठेतरी आपल्या जीवाचा धोका पत्करतात आणि याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल या गोष्टीचा कुणीही विचार करत नाही, पण आपण ज्यावेळेस निवडणूक होते आणि पाच वर्षभर आपण बोंबलत राहतो, पश्चाताप करतोय, याचा निर्णय सध्या हीच वेळ आहे, याच वेळेला महत्त्व द्या, जेणेकरून आता तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः आणि स्वतःचं मतदान करण्यासाठी स्वतः विचार केला तर आपल्याला चांगल्या प्रकारचं नेतृत्व भेटू शकतं, जेणेकरून त्या नेतृत्वाच्या आधारे आपल्या सर्व प्रश्नांची सोल्युशन आपल्या हातात मिळेल, जेणेकरून प्रत्येक वेळेस लेकरांना पाच वर्षे ओरडण्याची गरज पडणार नाही, कारण त्यांना जर रोजगार मिळाला तर लेकरांच्या प्रश्नांचं सोल्युशन मिळेल. दुसऱ्या बाजूला बघितलं शेतकऱ्यांच्या मालाला जर योग्य किंमत मिळाली तर त्याला कुठेतरी प्रश्नांचं सोल्युशन मिळेल. प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन मिळण्यासाठीच आत्ताची वेळ का आहे, कारण जर तुम्ही योग्यरित्या उमेदवार निवडून चांगल्या प्रकारे दिला आणि तो जर उमेदवार आपल्या प्रश्नांची उकल करणार असेल तर शंभर टक्के आपले प्रश्न सुटत असतात. पण आपण बोंबलतो कधी पाच वर्ष, कारण त्या अगोदर आपण निर्णय घेणं गरजेचं आहे की आता सध्या महत्त्वाचं नेतृत्व कोण असलं पाहिजे आणि आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीच्या प्रचार आणि प्रसारामध्ये या गोष्टीबद्दल बोललं जात नाही, तर तुम्ही प्रश्न उपस्थित करा जेणेकरून त्या प्रश्नाचे उत्तर त्या उमेदवाराकडून तुम्हाला मिळतील. पण तुम्ही प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी प्रश्न मांडणं गरजेचं आहे आणि त्या प्रश्न मांडण्यासाठी अगोदर विचार करणं गरजेचं आहे की आतापर्यंत आपल्यासाठी जी भुरळ पाडलेली होती आणि मतदार राजाची लूट होत होती ती कुठेतरी मतदार राजाची लूट न होता मतदार राजा कुठेतरी जागृत झालाय आणि जागृत झालेला जर मतदार असेल तर शंभर टक्के ते उमेदवाराला प्रश्न विचारल्याशिवाय राहत नाही. ह्या गोष्टी विसरून कामा जात नाही. कारण जर बघितलं आतापर्यंत जास्त प्रमाणात मुलांच्या बेरोजगारीचा प्रश्न दिसतोय सगळ्यांच्या समोर. दुसरीकडे बघितलं शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या किमतीला कुठेतरी वाढ होत नाही हे सुद्धा दिसतंय. कामगारांना कामगार मिळत नाही याबद्दल का चर्चा होत नाही प्रचार आणि प्रसारामध्ये? आणि लोकांनी जर त्यांना प्रश्न विचारले तर ते उत्तर देण्याशी बांधील असतात हे विसरून जाता कामा नये. कारण आतापर्यंत या गोष्टीच्या मुद्द्यावर कुठल्या प्रकारचा प्रचार आणि प्रसार होताना दिसत नाही. सगळ्यात मेन महत्त्वाच्या याच्यावर प्रसार आणि प्रचार होतो तो म्हणजेच कोणत्या जातीवादीच्या मुद्द्यावरून. कारण जातीवाद जोपर्यंत पसरत राहणार तोपर्यंत त्यांची पोळी भाजत राहणार आणि मतदार राजा लुबाडल्या जाणार आणि मतदार राजाची कुठेतरी लूट होताना दिसणार आहे. आणि येत्या काळामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही विसरता कामा नये. या प्रश्नांना तोंड तुम्हालाच द्यावं लागणार आहे. या ठिकाणी सत्तेमध्ये बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला याचा तोंड द्यायची गरज लागत नाही, कारण त्याची जिंदगी पाच वर्षासाठी एक फिक्स झालेली असते. म्हणून तुमच्या व्यवस्थित तुमच्या विकासाला जर तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये चालना द्यायची असेल तर हेच वेळ आहे तुम्हाला निर्णय घेण्याची, जेणेकरून आपल्या मतदानाचा कुठेतरी आपण जे मत दिलं आहे ते वाया न जाता कुठेतरी विकासाच्या मुद्द्याला आपलं मतदान गेलं पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःचा विचार स्वतः नाही करणार तोपर्यंत तुमचं मतदान वायाच जाणार आहे. त्याच्यासाठी विचार करावाच लागणार आहे. कारण आतापर्यंत आपल्या कुठेतरी जवळचा एखादा कार्यकर्ता असतो आणि त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे आपण मतदान करत असतो आणि त्या कार्यकर्त्याला बघून मतदान करत असतो. पण यापर्यंत लक्षात घ्या, तो कार्यकर्ता आपल्या घरी कुठेतरी दोन पैसे आणून देणार नाही, तुमच्या लेकरांच्या शिक्षणाचा पैशाचा पिढा उचलणार नाही आणि तुमच्या लेकरांचं भवितव्य घडून आणणार नाही. त्याच्यासाठी तुम्हालाच कुठेतरी पाऊल उचलावं लागेल, जेणेकरून तुमच्या लेकरांच्या शिक्षणाच्या सोयीसाठी कुठेतरी सरकार जबाबदार असतं. कारण बघितलं गोरगरीब लेकरांच्या शिक्षणाच्या पैशासाठी भरमसाठ पैसा लागतो आणि त्याच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे तो कुठेतरी शिक्षणापासून वंचित राहतो. म्हणून सगळ्यात जास्त सगळीकडे बोलल्या जातंय शिक्षण आणि आरोग्य जर तुम्ही मोफत केलं तर गोरगरीब लेकरांच्या शिक्षणासाठी कुठेतरी सुविधा उपलब्ध होतील आणि गोरगरीब लोकांच्या कुठेतरी आरोग्याला मोफत मिळालं तर कुठेतरी त्यांना पैशाचा भडीमार लागणार नाही आणि त्याच्यापासून ते वंचित राहणार नाहीत. आणि दुसरीकडे बघितलं काही जर गोष्टी असतील त्याच्यामध्ये पैसा लागतो, जर शिक्षणासाठी एखादा मुलगा जर त्याला ऍडमिशन करायचं आणि त्याच्यासाठी भरी भडीमार जर पैसा लागत असेल त्या बाबतीत सुद्धा कोणीतरी विचार करणं गरजेचं आहे. कारण या मुद्द्यावर कुठल्या प्रकारचा प्रचार आणि प्रसार होतच नाही आणि त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते लोकांनी प्रश्न उपस्थित करणं. आणि जर लोकांनी प्रश्न उपस्थित नाही केले तर तुम्हाला कधीच उत्तर मिळणार नाही आणि तुमच्या मताची शंभर टक्के लूटच होणार आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा दुसरा प्रश्न उद्भवतच नाही. कारण जोपर्यंत मतदार राजा जागृत होत नाही तोपर्यंत उमेदवाराचे कान उघडत नसतात, हे कधी लक्षात ठेवा. उमेदवाराचे कान उघडणी करण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारावेच लागतील आणि त्या प्रश्नांची उकल करावीच लागणार, तोपर्यंत तुम्हाला नंतर ते विचारेल तुम्ही आम्हाला विचारलं होतं का. कारण आता बघितलं असेल तुम्ही भुरळ पाडतात आणि त्या भुरळामध्ये तुम्ही भावनिक होतात आणि भावनिक झाल्यानंतर आपण मतदान करतो आणि पाच वर्ष बोंबलत बसतो, याच्या पलीकडे पर्यायच नसतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हेच वेळ आहे, याच वेळेमध्ये तुम्हाला निर्णय पक्का करायचा आहे की विचार करून मी मतदान करणार आहे. जो व्यक्ती माझ्या मुलांसाठी, माझ्या लेकरांसाठी जो विचार करतोय, फक्त विचार करून ह्या गोष्टीबद्दल नाही, शिक्षण असेल, आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांच्या व उत्पादनाच्या बाबतीतला किमतीचा विचार असेल, कामगारांच्या बाबतीतला असेल, या सगळ्यांचा विचार करणारा कोण व्यक्ती आहे, कोणता उमेदवार चांगल्या प्रकारे त्या व्यवस्थित मांडणी करू शकतो आणि त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्या मताची लूट होताना दिसणारच आहे. म्हणून तुम्ही प्रश्न उपस्थित करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचे उत्तर मिळेल आणि तुम्हाला त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी कुठल्याही प्रकारची हरकत राहणार नाही, कारण तुम्ही ते प्रश्न अगोदरच विचारलेले असतात. म्हणून पहिली वेळेस तुम्ही प्रश्न विचारले तर तुम्हाला उत्तर मिळतील आणि तुमचं मतदान वाया जाणार नाही, कारण तुम्ही मत देताना थोडाही विचार करत नाही, फक्त भावनिक होता आणि भुरळ पाडल्यासारखं भावनिक झालं तर मतदान वाया जातं आणि ते वाया न जाता ते कशा प्रकारे विकासात्मक मुद्द्याला गेलं पाहिजे या गोष्टीचा तुम्ही सध्या विचार करा आणि निर्णय घ्या. जोपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थित स्वतःचा वैयक्तिक निर्णय स्वतः घ्यायला लागत नाहीत, स्वतः विचार करायला लागत नाहीत, तोपर्यंत अशा प्रकारची लूट होताना तुम्हाला शंभर टक्के दिसणार आहे. कारण आतापर्यंत सर्वाधिक जास्त आश्वासनेच भेटलेत, पण त्या आश्वासनाचं निरासन करणारा कोणताही व्यक्ती आपल्याला भेटला नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः उभा राहावं लागेल, कारण आता बघितलं असेल स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागायली, कारण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा व्यक्ती हा गोरगरीब लेकरांचा विचार करणारा दिसतच नाही आणि कुठं तुरळक असतील पण त्या ठिकाणी त्या व्यक्तींना सुद्धा दाबण्याचा प्रयत्न सगळीकडून होत असतो. ह्या सुद्धा गोष्टी विचार विचारात घ्या आणि जेणेकरून होणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मतदार राजाने जर जागृत राहिलं तर उमेदवार सुद्धा चांगल्या प्रकारे कामं करायला लागतो, पण मतदार जर राजा झोपलेला असेल तर शंभर टक्के तो सुद्धा चांगल्या प्रकारे झोप घेऊ शकतो उमेदवार. म्हणून जोपर्यंत मतदार राजाने कुठल्याही प्रकारचा प्रश्न उपस्थित केला नाही तोपर्यंत कुठलाही उमेदवार तुम्हाला त्याचं उत्तर देणार नाही. कारण या ठिकाणी बघितलं असेल प्रत्येक वेळेस मतदार राजाची लूट होऊन पाच वर्षे प्रत्येक उमेदवाराची ऐशोआरामात जिंदगी जगू शकतो, पण इथं गोरगरीब लेकरांचं काय होणार हा विचार तुम्हाला आणि तुम्हालाच करावा लागणार, दुसरा कोणीच करणार नाही. म्हणून या निवडणुकीच्या काळात तुम्हाला कशा प्रकारे निर्णय घ्यायचा आहे आणि आपलं मतदान कशा प्रकारे वाया जाणार नाही आणि ते विकासात्मक मुद्द्याला कशा प्रकारे जाईल या सर्व गोष्टीचा तुम्ही विचार करा. कारण कोणीही व्यक्ती आपल्या घरी आणून कोणी देणार नाही आणि कोणाच्या पैशाच्या बळी पडू नका, जेणेकरून आपलं मतदान वाया जाणार नाही.
ठीक आहे, तर अशा प्रकारे विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही चांगला निर्णय घेताल अशी सर्वांची अपेक्षा आहे. आणि या निवडणुकीमध्ये भरघोस जर बघितलं शंभर टक्केच्या आसपास मतदान होईल अशा प्रकारचा निर्णय घ्या, जेणेकरून आतापर्यंत बघितलं साठ आणि पासष्ट टक्क्याच्या दरम्यानच मतदानाची टक्केवारी राहिली, पण कुठंतरी हे मतदान जर तुम्ही नव्वद टक्क्यापर्यंत पंच्याण्णव टक्क्यापर्यंत नेलं तर चांगल्या प्रकारचं नेतृत्व उभं राहू शकतं. आणि या ठिकाणी लोकांनी मतदान करण्यासाठी आळस न बाळगता त्या मतदानासाठी आपली जास्त प्रमाणामध्ये तुम्ही तिथं जाऊन मतदान केलं पाहिजे, जेणेकरून चांगल्या प्रकारचं नेतृत्व मिळू शकतं आणि प्रत्येक लोकांच्या मनातला एक उमेदवार तुम्हाला हातात मिळू शकतो. म्हणून त्यासाठी तुम्हाला प्रत्येक व्यक्तीनं त्या ठिकाणी मतदान करावंच लागणार आहे. जोपर्यंत मतदानाची टक्केवारी वाढत नाही तोपर्यंत प्रत्येक लोकांचा मनातला व्यक्ती हा उमेदवार होऊ शकत नाही. कारण जर प्रत्येकाच्या मनातला उमेदवार पाहिजे असेल तर तुमच्या मतदानाची टक्केवारी वाढवा, जेणेकरून नव्वद पंच्याण्णव टक्के मतदान झालं तर चांगल्या प्रकारचं नेतृत्व उभं राहू शकतं आणि या सर्वांच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळू शकतं. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.